देवा, तुझ्या इच्छेनं, तुझ्या आशीर्वादानं मी या कलह नाट्याला प्रारंभ केला. कारण देवा, करता करविता तू आहेस, निमित्त मात्र फक्त मी आहे. 64 कलांचा अधिपती हे गणपती गजानना. वेद, वेदांग, स्मृती, अक्षर, नाटक, भारत, धनुर्विद्या, संधी विग्रह, लक्षता, युद्ध, निरोध, संधी, भटसमय, सत्व, ब्रह्मयोग, ज्योतिष, शिल्पशास्त्र, पान, मृट, चावन, लयभेविष्ट, अष्टमा, आकाशगमन, धुर्गमन, परकाया प्रवेश, संग्राम विजय, अपेक्षा, अतिहास्य, नीतिशास्त्र, कनक परीक्षा, सामुद्रिक, स्तंभन, मोहन, उच्चाटन, धूसयन, मधुर, रंभाशयन, वात्साहन, देशप्रवेश, चित्रलेखन, मंत्रवेद, नानावेश, वाद्यवादन, त्रिमीर, वाहन, रसवाद्य, विसग्धी मंत्र, प्रत्यक्षकार, विधित्व, अग्निस्तंभन, शूळस्तंभन, अकोचन, महेंद्रक, रतिशास्त्र, सूपशास्त्र, ओविबंध, चक्षुलक्षण, रत्नपरीक्षा, अश्वपरीक्षा, नारी परीक्षा, पुरुष परीक्षा, संगीत लक्षण, वायुस्तंभन आणि इंद्रजाल या 64 कलांचा अधिपती हे गणपती गजानना. गजाननम भूतगणादी सेवितम कपित्थ जम्बू फलचारु भक्षणम उमा सुतम शोक विनाशकारकम नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम. हे सुखकर्ता दुःखहर्ता, तुझा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू दे. जो त्रिगुणांची मूर्त झाला, जो त्रिगुणांची मूर्त झाला, ओंकारी नटला गजानन स्तविला मी नमिला, गजानन स्तविला मी नमिला, गजानन. जो त्रिगुणांची मूर्त झाला, जो त्रिगुणांची मूर्त झाला, ओंकारी नटला गजानन स्तविला मी नमिला गजानन, स्तविला मी नमिला गजानन. गौरीचे हे सुंदर बालका, गौरीचे हे सुंदर बालका, विश्वाधारो रे जगचालका, विश्वाधारो रे जगचालका, युगा युगातून कार्यारंभी, युगा युगातून कार्यारंभी, सर्व पूज्य मानिला गजानन, स्तविला मी नमिला गजानन, स्तविला मी नमिला गजानन. जो त्रिगुणांची मूर्त जाहला, जो त्रिगुणांची मूर्त जाहला, ओंकारी नटला गजानन, स्तविला मी नमिला गजानन, स्तविला मी नमिला गजानन, स्तविला मी नमिला.